ठेव.
हा.
आता आपण पोरगी बघायला गेलतो.
हा.
आता काय झालंय, त्या पोपट्यानं सगळा धिंगाणा केला.
हा. बर.
आता काय करू, की सोडून देऊ सगळा विषय.
हा. बर.
आता काय आज आपल्या गावात दिंडी हिरवी करायला का मग
हिरे रानच तसं बागायत जुनं आहे.
कसलं राहणार का, एकच नंबर आहे.
हिरवे म्हणल्यावर काय
का आला तुम्ही दोघं माझ्या रानात?
अरे बाबा, उद्या आपल्या गावात दिंडी यायची, मग त्याचं नियोजन नको का करायला?
बर. बर.
हां, तर उद्या आपण काय करू, गावात तू ये, सकाळी सगळे बसून आपण दिंडीचं नियोजन करू.
हा. बर बर, काय करतो, एक तुकडा पेरून घेतो, दुपारपत्र मी येतो, मग आल्यावर तयारी करू आपण.
हां हां, चालते.
हम्म.
आम्हाला कसं आहे, माणसं आपली जास्त असली म्हणजे दिंडीला शोभा येते.
बर.
बरं, आपल्या गावाचा अभिमान आहे, आपल्याला करावं लागेल सगळ्या उद्या.
हा. चालतंय की.
हां, त्यासाठी तुम्ही सगळे येणं महत्त्वाचं आहे.
हम्म. येतो की, वाटलं अजून 2-3 माणसं घेऊन येतो.
हां, यावंच लागतंय, जेवढी माणसाला तेवढी दिंडीला कमी आहे.
हा. चालतंय की.
आणि कसं आहे, आपल्या गावाची शोभा आहे दिंडी म्हणजे तात्या.
चालते की, करायची सेवा तेवढी मजा आहे.
हां, मग सगळे मिळून करावं लागेल.
हा,
चालतंय मग.
हा.
येतो मग आम्ही दुपारपत्र येतो मी.
हां, चालतंय
चालतंय चालतंय.
हम्म?
चालतंय. तात्या आला का ते पोपटे कुठे गेले वारीत?
हा.
हुडकता हुडकता नाकी नाव आले.
मला का हुडकायचा काय, पळत जाऊन हुडकायचा, कुणी कोणतं द्यायचं, एवढ्या गर्दीत हुडकून काढायचा, त्याला हाणल्याशिवाय जमायचं नाही.
पण आता कुठे एवढ्या गर्दीत हुडकायचा काढायचा आता एवढ्या गर्दीत?
आता हाणून काय सोडायचं.
का गर्दी कसली आहे, कशात हुडकाय त्याला आता?
हा, गर्दीतनं हुडकायचा आणि कसा हुडकायचा म्हणजे.
चला चला जाऊ.
हा.
त्या ठिकाणी आपली मते सांगू नये, सांगावं कोणाचं, संतांची वचनं सांगावी. संतांनी जे सांगितलंय ते सांगावं. वैकुंठवासी हरिभाऊ महाराजांनी कीर्तन करावं. दुसऱ्या दुसऱ्या मिनिटाला प्रमाण द्यावे, प्रमाणावर कीर्तन करावं.
त्या
हा
अरे धन्य ते आलं रत्नाचे खाणं.
हा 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 बर.
ही जी म्हण आहे ती काय चुकीची नाही. अरे हे असलं देवस्थान पांडुरंग सावत्या महाराजाला भेटा येतोय, तरी असं महाराज कुठंच भेटणार नाही.
हा होय की. हा
तर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लोक होगी किती येऊन झोपला गेली
अयो अयो
देवाची करणे नारळात पाणी आला का ह्याला किती सगळं गावडा गाव हुडकलं आणि तू इथे येऊन झोपलाय लागा.
पाणी कसा झाला इथं झोपला येऊन. काय भरलं की त्या सगळं?
हा काय काय घातलंय खिशात?
हा
केलं केलं तर काय करतोय?
केळानं काय घ्यायची ती काय
अहो तुम्ही मला हुडकलं, मी फराळाचं खाल्लं होतं का काय काय
झोपला वय येऊन इकडं.
आला का आता उद्या पंढरपूरला जायचंय.
जायचं की पांडुरंगाला दर्शनाला.
मग लागा तू एकटाच करतोय का इथंच खाणं म्हणतोय?
बरोबर आहे.
त्याला बघायचं पांडुरंगाला.
आता काय बघायचं हाय बरोबर, तुम्हाला कसं गवलो मी इथं?
आला का सगळं गाव हुडकत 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 आलो.
हा
आता म्हणलं देवाचं दर्शन करावं महादेवाचं आणि जावं. तू इथं झोपलेला दिसला.
म्हणतो करणी ना पाणी.
देवाचे करणी नारळात पाणी ह्याला म्हणते ते.
काय झालं विषय माहिती आहे का? रात्री फराळाचं खाल्लं, 10 केळं, 4 प्लेट शाबू आणि भगर काय बसली ना खिशात, मग खिशात आणली होती, मग भगर ठेवली. अहो पुढं वारीला जाताना रस्त्याला भुका लागतात त्या,
हा चांगलं आहे.
लगा आणि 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 करू नका.
त्यामुळं म्हणलं
आला का तू इथे येऊन झोपलाय तात्या. आला का माझी केळं बी घेऊन आलाय.
लका माझी बी आणली काय बोलता आलो ह्यानं
आला का तुला कोणाचं काय काय आणलंय तुला?
तुमचं केळं, तुमचा
हा
आमची.
शाबू
हा
हा
आणि येताना किराणा दुकानात ते भगरवाटा चालू होती हो, भगरवाटा चालू होती तिथं आणलं ना ना चालून चालून लय कंटाळा आला, जरा पडतो म्हणलं होतं.
आणि पुन्हा बी आणले पळून. काय वाटायला लागले
आला का तू किती शहाणा रे. तुला मी काय सांगितलं होतं, असली लागा लपडी करत जाऊ नको तू.
जाऊ नको.
ना ना
हा तुला काय ह्याचं काय उचल त्याचं काय सारखं तुझं चालूच आहे
त्याला काय पंढरपूरला जायचंय.
अहो तसं नाही हो, नाना गडी पंढरी वारी आवडीची म्हणल्यासारखं काम आहे.
तात्या. मग
ना ना मला पण सारखं खायचं आहे ना, भुका लागल्या देवा मला.
हं. अरे तुला आम्ही ते उद्याच एकादशी आहे, पंढरपूरला जायचं, आम्ही का हुडकतोय तुला? त्याच्यामुळे तर हुडकत आलोय दोघं जण. हा हा ते
बरं आता जायचं वारीला.
मग काय झालं, अडकलाय कशात?
आता तुम्ही दोघांनी बरं आणा ना, मला एवढा शाबू घ्या बाबा काय तुमच्या
हं. अरे
लका सारखं खाणे जेवायला काही यायला आहे का नाही?
पिशवीत घ्या. भुका लागलाय त्या चालून चालून. आबा बाबा बाबा.
लगा आधी आता आमच्या संग चल
कुठलं करतोय आणि काय खातोय?
बर
मग पुन्हा वाटाणे बघू
आणि पुन्हा वाटणी काय बी. अरे परमेश्वर कुठं बी देतोय की.
वाटते ती.
देतोय बरोबर आहे, थोडं दूध पाहिजे होतं.
हं. दूध
हां
मग धरू आता जाऊन वाटाणे.
आता कशात तुला देत.
अहो बरोबर आहे, पण असं करू
हा
हं.
जाऊ आपण विठ्ठला दर्शन घेऊ आणि वारीला बघू आपण, ती वारी
चला चला की जाऊ.
चला.
चुकती करू.
चल.
पण ना ना थोडा शाबू एवढाच
हं. काय तुला काय कमी पडू देत आम्हाला माहित आहे तुझं पोट काय ते,
एवढाच काय बहुलो परत झालो आता.
कटळा आलाय चालू.
तुला काय सुद्धा कमी पडू देत नाही, पण वारीला यावं लागतंय, पंढरपूरला जायचं.
हा या चल आता.
बरं बरं चला मग जाणार,
चल
चला चला
चला जाऊ मग,
चल आजवर तू मोहर चल बाबा.
घ्या दर्शन, चला चला.
चला. आम्हालाच कंटाळा आहे.
जय शिवशंभू महाराज.
चला.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला.
माझा कैवारी आला.
विठोबाची.
सकळ जाणता शंखाच्या प्रसादा कासे सुरंग पीतांबरू
करणी प्रीताचा तो दारू.
असुरावरी काढतासे सर्व बरवा केशवराज दुर्गवान चतुर्भुज.
त्या चालून चालून पायाचे लाकड दुखायला लागले ती माझी. कंटाळा आलाय मला. काय लय झालं वारी, आता बास्की म्हणून कार आलाय, पाय पाय दुखायला भुका बिला लागली मला.
दिवस झाला आमच्या जीवाला खाया प्यायला ह्याला घालायचं, ह्याला पुरा पुरा तुकडं चालवत नाही का?
लगा याला पंढरपुरात चालवत नाही लागला.
हा ढकलत देऊ.
काय आता हे काहीतरी कारण सांगायला लागलाय.
मला म्हणजे माझे ते काय होतं की मी फराळ केली, तुझी केळं खाली का तो?
हे झाला राजा, आपण झालो प्रधान. हा केलं माझे सगळीच खाऊन बसलाय आणि मी बी का त्याच्यामुळे हा
आईला मगात खायचं असं तुला माहित नाही वय या किती आहे ती. उपास कुठे राहिलाय का कवा?
आणि पण याला आता याला काय करू धरून आणि उपाशीच नेऊया.
आता ओढत नाही का आणि हळूहळू ढकलत नाही.
काय
हा चालवत नाही का?
चल. हा
चालवत
पंढरपूरपर्यंत उपाशी मला
हा आता तुझी तीच पाळी आहे, आमचं बी खाल्लंय आज तुझं बी आला का?
चालवत आता आता नाही. हा आणि तो बी खाल्लं अजून लोकांचं मग काय
पाट्या भुका लागल्या मला.
हा बुका आता तुला पुढं घेऊन, आता तुला पुढं नेऊन काहीतरी चालतो.
नाही यावाच लागेल आता. हा चला.
चल आता पुढे जाऊ.
चालून पाय पाय दुखायला लागला हो.
आहे का?